शहरात आणि ग्रामीण मध्ये वेगवेगळ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत कुख्यात घरफोड्या करणाऱ्या आरोपीला अटक करत अठरा घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले एकूण आठ लाख वीस हजार रुपयाच्या मुद्दे माल जप्त करण्यात आला असून नरेश महिलांगे असे कुख्यात अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे त्याच्यावर चाळीस पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत शहरात <coughs> नागपूर शहर तसेच नागपूर ग्रामीण या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात घरपोडी करणारा हा नरेश अंकुलू महिलांगे हा आरोपी आहे त्याच्यावर साधारण चाळीसपेक्षा अधिक वेगवेगळे चोरी घरपोडीचे असे वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत मागे काही दिवसामध्ये नागपूर शहरामध्ये तसेच नागपूर ग्रामीणमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी घरपोड्या केल्या होत्या आणि आम्हाला त्याची माहिती मिळाली होती त्याचा शोध सर्वच पोलीस स्टेशन तसेच क्राईम ब्रँचसुद्धा घेत होती आता आम्हाला तो नरेश मैलांगे हा आरोपी मिळून आलेला आहे त्याला अटक करून कळमनाच्या ताब्यात दिलेला आहे आता, दिले आता सध्या मिळालेल्या माहितीनुसार झालेल्या तपासानुसार अठरा गुन्हे वेगवेगळ्या वेग पोलीस स्टेशनच्या हद्दीमधले आणि ग्रामीणमधले उघडकेस आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये साधारण रोख रक्कम आ, दोन फोर व्हीलर गाड्या दोन टू व्हीलर गाडी आणि मोबाईल असा आठ लाख वीस हजारचा जवळजवळ मुद्देमाल वेगवेगळ्या वेग ठिकाणी निष्पन्न झालेला आहे तो संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही देऊन पुढील कारवाई करणार आहोत याच्यामध्ये आमची घरपोडी विरोधी पथकाची जी टीम आहे क्राईम ब्रँच ची त्यानं उत्कृष्ट कामगिरी केलेली आहे तिने त्याला शोधून काढून अटक केलेला आहे हा आरोपी एकटा फिरत जंगलामध्ये फिरत असतो आणि रात्रीच्या वेळेस शहरामध्ये येऊन बंद घरं फोडण्याच्या सवयीचं आहे आता सध्या अटक केल्यानंतर बाकी एक दोन तीन नावं त्यांच्याकडून निष्पन्न झालेली आहेत आणि पुढील तपास कळम नाही सुरू आहे गुन्हा घडल्यापासून सदर आरोपी वेगवेगळ्या जी बॉर्डर आहे आपली नागपूर शहराची त्या ठिकाणी जंगलामध्ये वास्तव्य घेऊन फिरत राहायचा किंवा त्याच्या ओळखीच्या लोकांच्याकडं राहत होता असं निष्पन्न झालं होतं आणि रात्रीच्या वेळेला येऊन शहरामध्ये असे गुन्हे काढायचा असं निष्पन्न झालेलं आहे